नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत एक हजार वर्ष जुने प्राचीन शिवमंदिर पाहायला, माणगावपासून अगदी तासाभराच्या अंतरावर असलेल्या उंबर्डीला. उंबर्डी येथील हे प्राचीन शिवमंदिर हेमाडपंथी शैलीतील आणि सुमारे हजार वर्षाहूनही जुने आहे. या मंदिराची अद्वितीय वास्तुशैली आणि ऐतिहासिक महत्त्व खरोखरच वेगळेपणा दाखवतात. देवगिरीच्या यादवांच्या काळात विकसित झालेल्या हेमाडपंथी स्थापत्याचे हे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. काळाच्या ओघात मंदिराची दुरवस्था झाली असली आणि मुघल आक्रमणात त्याचे नुकसान झाले असले तरीही गर्भगृह आणि उंच शिखर आजही अढळपणे उभे आहेत. हेमाडपंथी रचनेतील दगड एकमेकात गुंफून बांधलेले असल्याने हे मंदिर आजही इतक्या मजबूतीने टिकून आहे.